तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की पेनाईल ऑइल मसाज, आणि माझ्या क्लिनिकला येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी एक सोपाच उपचार सांगत असतो की तुम्ही तुमच्या इंद्रियाची, तुम्हाला लैंगिक समस्या असो वा नसो, कारण की चांगल्या ऑइलने जर आपल्या इंद्रियाची जर मसाज केली तर पेनिस हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, त्यांना हमेशा यंग ठेवण्यासाठी, त्याची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, जो की आपला महत्त्वाचा सेक्च्युअल ऑर्गन असल्यामुळं त्याची काळजी घेणं हे तुमच्या हातामध्ये असतं. मग कोणतं ऑइल वापरायचं? नक्कीच अल्फाजेन ऑइल तुम्हाला नक्कीच असे बेनिफिट देऊ शकेल, कारण की आजपर्यंत मी रिसर्च करून याच्यामध्ये जे काही घटक टाकलेले आहेत ते घटक डेफिनेटली तुमच्या इंद्रियाचा ब्ल रक्तपुरवठा वाढवण्यासाठी, तुमच्या न्यूरॉनची सेन्सिटिव्हिटी वाढवण्यासाठी आणि तुमच्या पेनिसमध्ये असलेल्या स्पॉन्जी टिश्यूची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी नक्कीच तुम्हाला हे ऑइल मदत करतं.